10,000 रुपयांची लाच स्वीकारणारा महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीचा उपकार्यकारी अभियंता एसीबीच्या जाळ्यात. लाच स्वीकारताना एसीबीने रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदाराच्या इलेक्ट्रिक फार्मच्या माध्यमातून इलेक्ट्रिक पोल व विद्युत कनेक्शन बसवून देण्याची कामे घेत होते. त्याप्रमाणे त्यांनी घेतलेल्या तीन कामापैकी सुरुवातीच्या कामाचे व नव्याने जमा केलेल्या दोन कामाची मंजुरी देण्याकरता कोरेगाव उपविभागाचे वीज कंपनीचे उपकार्यकारी अभियंता मदन कडाळे यांनी तक्रारदाराकडे 11,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 10,000 रुपयांची लाच देण्याचे ठरले. तक्रारदाराने दिलेल्या माहितीनुसार एसीबीचे पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकाचे पोलीस निरीक्षक विक्रम पवार, सचिन राऊत, सहाय्यक फौजदार शंकर सावंत, हवालदार नितीन गोगावले, निलेश राजापुरे, कॉन्स्टेबल विक्रम कनसे, तुषार भोसले, निलेश येवले, चालक हवालदार मारुती अडागळे यांनी सापळा रचून मदन कडाळे यांना 10,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग साताराचे पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, पोलीस निरीक्षक विक्रम पवार, सचिन राऊत व त्यांच्या पथकाने केली. SPoriginative Sunil Parit, Karad.